सर्व प्रेक्षकांना नमस्कार. महाराष्ट्र राज्याच्या 2024 विधानसभेचे सार्वत्रिक निवडणूक सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघ अपक्ष उमेदवार गेल्या अनेक वर्षापासून सातत्याने या भागामध्ये काम करत असलेले माननीय युवराज भैया राठोड आपल्यासोबत आहेत. आज आपण जाणून घेऊयात त्यांचा राजकीय प्रवास आणि राजकारणामध्ये येण्याचं कारण काय आहे, तर जाणून घेऊया. सर्वात प्रथम दादा, आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
राजकीय क्षेत्र आणि सामाजिकरणामध्ये तुम्ही कधी आणि केव्हापासून सुरू केला?
मी गेले 10 ते 15 वर्ष झालं सामाजिक क्षेत्रात काम करत आहे. पण मला समाजाचं प्रबोधन करण्यासाठी किंवा समाजासाठी काम करण्यासाठी म्हणून मी गेले 2 निवडणूक लढलो, महानगरपालिका आणि मागची विधानसभा. आताची सुद्धा समाजाच्या जीवावर किंवा समाजाच्या आग्रहास्तव मी निवडणूक लढत आहे विधानसभा.
आता ही राजकीय आणि सामाजिक क्षेत्रामध्ये तुम्हाला गुरुवर्ग किंवा मार्गदर्शक म्हणून कोणाला मानता तुम्ही?
मी तसं स्वामी समर्थचा भक्त आहे. माझे मित्रपरिवारच माझे गुरु आहेत. मी त्यांच्याशी सल्लामसलत करून, त्यांच्याशी चर्चा करून निर्णय घेतो.
आता सोलापूर विधानसभा मतदार दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये अनेक उमेदवार आहेत, त्या सर्वांपेक्षा तुम्ही इतर कसा आहे?
मी दक्षिण सोलापूर परिवर्तन विकास आघाडी स्थापन केली. मला वाटतं माझं वय आहे तेवढं त्यांचं राजकारण आहे, पण मी त्यांना चॅलेंज देतो. म्हणजे मलाही लोकांचं काहीतरी म्हणजे माझ्यामध्ये काहीतरी वाटलं असेल आणि दक्षिण सोलापूर परिवर्तन विकास आघाडी ही लोकांच्या कामासाठी स्थापन केलेली आहे, स्वतःच्या स्वार्थासाठी नाही.
आता या निवडणुकीमध्ये तुमचा महत्त्वाचा काय विजन काय आहे सोलापूर दक्षिणसाठी? म्हणजे इथं शेतकरीचा विषय असो, शिक्षणाचा विषय असो, युवकांचा बेरोजगारीचा विषय असो, काय महत्त्वाचं नियोजन आहे?
दक्षिण सोलापूरमध्ये मंद्रुप MIDC रद्द झाली आहे, निष्क्रिय आमदार, रस्त्याची दुरावस्था, 24 तास वीज उपलब्ध नाही, 8 तास आहे. स्वतःचे 4 कार्यकर्ते घेऊन त्यांनाच मोठं करणे, सर्वसामान्य मतदारांना किंवा युवकांना रोजगार उपलब्ध नाही. बघू, छोटा प्रयत्न चालू आहे, पण शेवटी ठिणगीच वनवा पेटवतो, त्यासाठी सुरुवात तर केली आहे.
तर राजकारणामध्ये आजचं राजकारण एकतरी जनशक्ती आणि एकतरी धनशक्तीवरती चालू आहे. तुम्हाला कोणती शक्तीच्या बळावरती तुम्ही निवडणूक लढत आहे?
तसं असलं असतं तर टाटा, अंबानी, बिर्ला असे देशावर राज्य केले असते. राजकारण करण्यासाठी माणूस राजकारणी लागतो, लोकांमध्ये लोकप्रिय लागतो, मतदारापर्यंत जनजागृती करून समाजाचा सुद्धा पाठिंबा लागतो. त्यामुळं राजकारण करणारी व्यक्ती वेगळीच, उद्योगधंदे व्यवसाय करणारी व्यक्ती वेगळीच. त्यामुळं मला माझा मित्रपरिवार एवढा अफाट आहे आणि माझा समाज माझ्या एवढ्या मोठ्या पाठीशी आहे, त्यामुळं मी राजकारण नक्कीच यश मिळेल मला.
गेल्या काही वर्षांमध्ये लोकांना अनेक समस्यांसमोर जावं लागलं, जसं कोविड महामारी पण होता, त्या काळामध्ये काय महत्त्वाचं कामगिरी तुमच्याकडून झालेली आहे आणि काय मदत केली लोकांना तुम्ही?
मला वाटतं कोविडमध्ये सगळ्यात सांगायचा महत्त्वाचा मुद्दा, सगळ्यात सुरुवातीला प्रायव्हेट हॉस्पिटलला पेशंट घेणारा माझा भाऊ, त्यांनी घेतलं. नंतर दुसरी सेकंड वेव आल्यानंतर सोलापूर पोलीस कोविड सेंटरसुद्धा आमच्याकडे चालवायला होतं. माझे 2-3 युनिट हॉस्पिटल होते. त्या माध्यमातून कमीत कमी 10 ते 15 हजार पेशंटचा आम्ही माझ्या बंधुराजांनी मी त्यांना मदत करून त्यांना नवीन जीवदान दिलेलं आहे.
आता दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे महाजनते, मतदार बांधव तुम्हाला का मत द्यावा याचं महत्त्वाचं कारण काय सांगाल?
24 तास लोकांना अवेलेबल होणारा व्यक्ती पाहिजे. सर्वसामान्य कुटुंबातला, सर्वसामान्यांना हवा हवासा वाटणारा उमेदवार पाहिजे. नाहीतर काही आता प्रस्थापित जे आहेत, जे विद्यमान आमदार आहेत, त्यांच्याकडे गेल्यानंतर 4-4 दिवस त्यांची भेट होत नाही. त्यांचे PA शिपाई अक्षरशः हाकलून देतात ते. आणि दुसरा एक उमेदवार आहे तो त्याच्या स्वतःच्या कारखान्याशिवाय त्याच्याकडे दुसरा अजेंडाच नाही आहे. त्यामुळं सर्वसामान्य मतदार जनता, मायबाप मला 100% निवडून देतील मला ही आशा आहे.
आमचं नॅशनल पॉलिटिक्स सोशल मीडियाच्या माध्यमातून तुमचं दक्षिण विधानसभा मतदारसंघातले लोकांना काय विनंती कराल तुम्ही निवडणुकीच्या संदर्भात?
मी सर्वांना विनंती करतो, परिवर्तन घडवायचं असेल तर तुम्ही सुरुवात स्वतःपासून करावी व माझं चिन्ह आहे बॅटरी क्रमांक 23, याच्यावर बटन दाबून प्रचंड बहुमताने मला विजयी करावा, परिवर्तनाची दक्षिण तालुक्यात नांदी सुरुवात करावी अशी मी मतदारांना आवाहन करतो.
नक्कीच आतापर्यंत तुम्ही आमच्या नॅशनल पॉलिटिक्स सोशल मीडियासोबत वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि पुढील वाटचालीसाठी आमचं नॅशनल पॉलिटिक्स सोशल मीडियाच्या माध्यमातून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद सर.
धन्यवाद.
तर मित्रांनो, आपण पाहिलात माननीय युवराज भैया राठोड, दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार, यांच्याबद्दल अधिक माहितीसाठी आजच लॉग इन करा www.politiciansinindia.com आणि मतदान प्रत्येकाचा हक्क आहे, मतदान करायला विसरू नका असं सांगता इथंच थांबू. जय हिंद, जय महाराष्ट्र.